Ram Ram मंडळी, जय शिवराय. मी Sidharth Shedge तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, मागच्या गावच्या यात्रेच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला पाडळी गावाची सासनकाठी वाडी रत्नागिरीच्या ज्योतिबाच्या यात्रेला गेली हे दाखवलं. तर मित्रांनो, आज ती काठी पाडळी या गावात पुन्हा आली आहे. तर मित्रांनो, आज आपण त्याचा ब्लॉग बनवणार आहे. तर मित्रांनो, ब्लॉगला सुरुवात करूया. सासनकाठीचं दर्शन घ्यायला आपले सगळे मित्र देखील आपल्याबरोबर आलते आणि मित्रांना सोडून फिरण्याची कसली मजा, मित्रांबरोबर फिरणंच हीच मजा. सासनकाठीचं दर्शन घेण्यासाठी भक्त भल्या मोठ्या संख्येने सासनकाठीचं दर्शन घ्यायला आले होते. मग गर्दीतनं वाट काढत काढत आम्ही सासनकाठीपाशी पोचलो. मित्रांनो, हे दृश्य कसं दिसतंय तर तुम्ही कमेंट करून सांगा. एवढ्या गर्दीत रेटारेटी करून का होईना आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी दर्शन घेतलंच. आणि एकदा का दर्शन झालं की मग निवांतमध्ये यात्रेचा आनंद घ्यायला सुरू केलं. सासनकाठीचं दर्शन घ्यायला आपले सिनियर बाळूशेठ ज्युनियर बाळूशेठला घेऊन आलते.
हे नाव काय याचं?
पन्नास पन्नास. पाडळी गावातील ग्रामस्थांनी सगळ्या भक्तांसाठी सरबताची सोय केली. गर्दीत रेटारेटी करून आल्यानंतर मला तर निवार कटाळा आलता आणि मग सरबत पिला आणि सगळा कटाळाच निघून गेला.
त्याला दाखव भावाला. आबा हो बस घ्या.
चला.
मग यात्रेत फालुदा चाराय कोण फाटतंय याची वाट बघत बघत शेवटी शिवम कदम फौजी यालाच फाटावं लागलं.
श्री सदाशिव फडतरे सातारा यांच्याकडून श्री एकशे एक रुपये अर्पण. या ठिकाणी एका हातातील सुवर्ण अलंकार पडलेला.
मग तिथून आम्ही काठीबरोबरच चौकात आलो. चौकात आल्यानंतर ज्यांना देव पावलाय त्या लोकांनी देवाच्या सासनकाठीला नारळाची तोरणे अर्पण करत होती.
निखिल सुनील ढाणे यांना श्री प्रसन्न झाल्याबद्दल पाचशे रुपयाची माळ श्री सरपंच सौदागिराच्या नावानं चांग भलं.
धनंजय सुरेश गाणे राहणार पाडळी यांच्याकडून
शंभर रुपये दोनशे रुपयाची माळ श्री सरपंच. प्रशांत पंढरीनाथ जाधव राहणार काशी यांना श्री प्रसन्न झाल्याबद्दल एकशे एकावन्न रुपयाची माळ श्री सरपंच. प्रियंका श्रीरंग कनशे राहणार रंगापूर यांना श्री प्रसन्न झाल्याबद्दल एकावन्न रुपयाची माळ श्री सरपंच.
सागर किसन कुंभार राहणार
लता रामचंद्र यादव राहणार सासपळे जाधव राहणार निगडी यांना श्री प्रसन्न झाल्याबद्दल पाचशे एक रुपयाची माळ श्री सरपंच.
यांची माळ.
सौदागिराच्या नावानं चांगलं. प्रशांत मानसिंग शेलार राहणार पाडळी यांना श्री प्रसन्न झाल्याबद्दल पाचशे एक रुपयाची माळ श्री सरपंच.
मग तिथून आम्ही गावातील भैरवनाथाच्या मंदिरात दर्शन घ्यायला गेलो.
यांना श्री प्रसन्न झाल्याबद्दल पाच हजार एक रुपयाची माळ श्री सरपंच.
भैरवनाथाचे दर्शन झाल्यानंतर आम्ही गावातील छबिन्याचा आनंद घेत पुढे ज्योतिबाच्या मंदिराकडे गेलो.
दत्तात्रय गुलाबराव जाधव दत्तात्रय गुलाबराव साळुंके राहणार देगाव यांना श्री प्रसन्न झाल्याबद्दल पाचशे एक रुपयाची माळ श्री सरपंच. सौदागिराच्या नावानं.
नंतर आम्ही ज्योतिबाच्या मंदिरात पोहोचलो. मित्रांनो, ज्योतिबाची मूर्ती डोळ्याचं पारणं फेडेल अशीच आहे, त्यामुळे तुम्ही देखील इथे दर्शन घ्यायला या. दोन्ही देवाचे दर्शन झाल्यानंतर आम्ही घरच्यांच्यासाठी प्रसाद घ्यायला गेलो. दुकानातील पेढं बघून माझ्या तोंडालाच पाणी सुटलं. मग चार पाच दुकानात टेस्टिंग केली आणि त्यानंतर सगळ्यात भारी लागलं त्या दुकानातलंच पेढं घेतलं. तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.